नोव्हेंबर अखेर निवडणुका होण्याची शक्यता. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या हालचालींना गती मिळाली आहे. प्रशासनाने मतदार याद्या तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली असून ही प्रक्रिया ऑक्टोबर अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. त्यामुळे नोव्हेंबरच्या अखेरीस निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रायगड जिल्हा परिषदेवर यापूर्वी शेकापचे तेवीस, शिवसेनेचे अठरा, राष्ट्रवादीचे अकरा तर काँग्रेस आणि भाजपचे प्रत्येकी तीन सदस्य होते. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी संपला असून तेव्हापासून प्रशासनाच्याच ताब्यात जिल्हा परिषद आहे. अखेर सव्वा तीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर निवडणुकीच्या हालचाली दिसू लागल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करण्याची प्रक्रिया बुधवारपासून सुरू झाली आहे. सोमवारपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. यामध्ये प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे, हरकती व सूचना स्वीकृती, अंतिम यादी प्रकाशन आणि मतदान केंद्रनिहाय यादी जाहीर करणे या टप्प्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर निवडणूक विभागाने मतदार यादी Raigad dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली आहे. नागरिकांनी त्याची नोंद घ्यावी असे उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके यांनी सांगितले आहे. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.